शांति रखो, शांति रखो, हम करते मध्ये काहीच नाही, नो नो इंटरव्ह्यू मध्ये.
चला पाठीमागे पाठीमागे.
मी मतदान करणारच आणि करून घेणारच. आणि आज नामांकन भरण्याची उद्या शेवटची तारीख आहे आणि म्हणून मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने माझं नामनिर्देशन पत्र आज जिल्हाधिकारी यांच्याकडे, रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे. साम दाम दंडभेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने ही लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे, एवढंच मला सांगायचं.
प्रतीक पाटील यांनी अं, राजीनामा दिला सर्व पदांचा.
कोकर्ण साहब थोड़ा सा बूम नीचे लो ना सर.
काय
सगळ्याच ठिकाणी सगळ्यांच्याच मनासारखं होत नसतं. प्रयत्न आमचा चालला होता की अनेक ठिकाणी अर्ज काँग्रेसकडे मागणी भरपूर लोकांची आहे आणि त्यामुळे स्वाभाविक काही ठिकाणी थोडासा असंतोष निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण तो शमेल, तो प्रश्न मार्गी लागेल.
वसंतदादा पाटील.
त्यांचा माझा संपर्क मी करतोय आणि मला वाटतं की मित्रपक्षांना सोबत घेऊन जावं लागत आहे, घेतलंही पाहिजे की तत्वतः आम्ही तुमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत, पोफळी जे आमच्यासोबत आहेत त्यांना आम्ही घेतलेलं आहे. राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ते काम करत आहेत. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आहे, बाकी रिपब्लिकन पक्षाचे अनेक सहकारी आमच्यासोबत आहेत, शेका पक्ष आहे, अनेक जवळपास नऊ ते दहा पक्ष आणि इतर सहकारी म्हणून छप्पन एक लोकांची साधारण आम्हाला एक मूठ आम्ही बांधलेली आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितच यशस्वी होऊ याबद्दल मला चिंता नाही आहे.
आपण अखंड महाराष्ट्र
चंद्रपूर प्रमाणे औरंगाबादचं बदलणार का?
हां, नाही, पण आम्ही देऊच केली होती ना.
चंद्रपूर प्रमाणे औरंगाबाद.
औरंगाबादला आम्ही अब्दुल सत्तार यांना उमेदवारी देऊ केली होती. आमच्या उमेदवाराने सुद्धा जाऊन त्यांना सांगितलं की तुमची इच्छा असेल तर आम्ही माघार घेतो. इथपर्यंत झालं. शेवटी निर्णय त्यांना घ्यायचा आहे
आपण अखंड महाराष्ट्र फिरताय, लोकांच्या काय भावना आहे, कशा पद्धतीचे लढत राहणार?
निश्चितच. लोक असे की आजचं जे वातावरण राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, विद्यमान भाजप सेना सरकारच्या विरोधामध्ये एकंदरीत परिस्थिती आहे. शेतकरी त्रस्त आहेत, व्यापारी त्रस्त आहेत, सुशिक्षित बेकार त्रस्त आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये असंतोष मोठ्या प्रमाणावर आहे. तो व्यक्त करण्याकरता मतपेटी हे एक माध्यम आहे. त्यातून आपण पाहाल की जो उद्रेक आज लोकांच्या मध्ये निर्माण झालेला आहे ते व्यक्त करण्यासाठी निश्चितच तुम्ही पाहाल की परिवर्तन देशामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही.